रामराम मंडळी, आज आपण Royal shetkari Mitra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बबली या प्लॉटची पाहणी करतोय. बबली लागवड करीत असताना गडबड करू नका, पाच बाय दीड या पद्धतीने लागवड करा. जर लागवड जवळ झाली असेल तर प्रॉब्लेम येतात. आणि सगळ्यात मोठा मुद्दा काय, तोडायला सुद्धा घाई करू नका. तोडणीला अशा पद्धतीचे जे शेंगा आहेत, सर्व शेतकरी विचारतात की बाबा मार्केट शेंगा फुगतायत. बघा, या अशा पद्धतीचे ज्या शेंगा बनले असेल ते ह्या शेंगा बनण्या अगोदर अशा शेंगा तोडून घ्या, जेणेकरून मार्केट चांगला भेटतो. आणि हा आठ ते नऊ महिने वर्षभर पीक चालणारा हा संशोधित वाण आहे बबली. आणि याला जे लागवड आहे, ज्याला जे फुटवे आहे, ज्याला तार बांधायची जी पद्धत आहे, हे बघा ही पद्धत पहिल्या साडेतीन फुटावर, ही चार फुटावर आणि ही पाच फुटावर, म्हणजे असं एकूण सात फुटाची इथलं लाईन लागतो, म्हणजे मंडप लागतो. तर ह्या मंडपच्या उद्देशानं तुम्ही बनवा. आणि याला खाद्य जे आहे, जे धरती कंपनीचा एक अंकुर फास्ट आहे, जो पिवळा येलो मोजॅक व्हायरस आहे, यामध्ये व्हायरस नाही येण्याचे कारण येलो मोजॅकसाठी सांगतोय तुम्हाला की एकतर पांढरी माशी तुम्ही कंट्रोल करा, तुडतुडा कंट्रोल करा. आणि त्याचबरोबर काय, अंकुर फास्ट हा जर तुम्ही बेसल डोसमध्ये एकरी दहा किलो आणि कॅल्बियम दहा किलो वापरलं तर निश्चितपणे तुम्हाला जे काही प्रॉब्लेम येणार आहे ते तुमचे शॉर्ट आउट होऊन जातील. आणि फवारणीमध्ये फेरस, मॅग्नेशियम, झिंक याची फवारणी घेत राहा, जेणेकरून काय होईल, तुमच्या प्लॉटमध्ये जो पिवळपणा आहे तो निश्चितपणे नाहीसा होऊन जाईल. तर धरती कंपनीचा जो हा वाण आहे ते तुम्ही लागवड करा आणि भरघोस उत्पन्न घ्या. आणि या वाणाची खासियत तुम्हाला मी सांगितलेली आहे. त्याला शेंगा सात दिवसात सात तोडी झाले की एक दिवसात तोडा होतो. एका एकरामध्ये म्हणजे तीन ते चार क्विंटलचा पहिला तोडा निघतो, म्हणजे एक दो दर दर एक दिवसाआड तोडा निघतो, म्हणजे तोडायला तुम्ही कंटाळून झाला. अशी ही बबली व्हरायटी, संशोधित बबली व्हरायटी. तर आपण या व्हरायटीची लागवड करा आणि भरघोस उत्पन्न घ्या. शेवट बबली हा वाण लावा. धन्यवाद.